नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आढावा बैठकीनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली, डॉक्टरांकडून उपचार सुरू. मराठा आरक्षणासाठी मुंबईला काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या अनुषंगाने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील नांदेड दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी दिवसभर त्यांची मराठा बांधवांसोबत बैठक घेऊन संवाद साधला. यावेळी मराठा बांधवांनी मोठी गर्दी केली होती. बैठकीनंतर जरांगे पाटील पत्रकारांशी संवाद साधणार होते, मात्र त्यापूर्वीच अचानक त्यांना अस्वस्थपणा वाटू लागले. डॉक्टरांकडून उपचार करण्यात आले.